नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्व भक्तांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते. आता एका माऊली भक्ताचा अनुभव. कमलाकर मधुकर वानखेडेकर, राहणार कंदिवली. दादा म्हणतात, मी गजानन महाराजांचा एक भक्त आहे. मला 2010पासून उच्च रक्तदाबाचा आणि निराशावादाचा त्रास जाणवत होता. दर आठवड्यात एकदा तरी असाच त्रास व्हायचा आणि वाटायचे आपलं काही खरं नाही आणि माझ्या मागे माझ्या कुटुंबाचं काय होईल. त्या काळजीत आणखीनच त्रास वाढायचा. सारखे सारखे डॉक्टरांकडे जावे लागायचे. आमचे फॅमिली डॉक्टर अतिशय हुशार आणि अनुभवी आहेत आणि त्यांनाही आश्चर्य वाटे. मुळातच माझी तब्येत चांगली असताना असा त्रास का होतो असा प्रश्न पडायचा. त्याचवेळी अचानक एके दिवशी माझी नाशिक येथील मोठी बहीण मला काही न कळवता माझ्या घरी आली. आपल्या मुलांसोबत आली. माझी मोठी बहीण व तिची मुलगीही गजानन महाराजांची परमभक्त आहेत. त्यांचेही दैवत श्री गजानन महाराजच आहेत. मी तिला माझी मानसिक स्थिती आणि तब्येतीविषयी सांगितले आणि रडू लागलो. तिच्याही डोळ्यात पाणी आले. तिने मला सांगितले की तू रोज श्री गजानन विजय ग्रंथाचा एक अध्याय वाचत जा. घरी, ऑफिस आणि कुठेही सोयीच्या वेळेस 21 अध्याय पूर्ण झाले की घरीच महाराजांना नैवेद्य दाखवत जा. परत नवीन अध्याय वाचायला सुरुवात कर आणि मध्ये काही कारणांनी खंड पडला तरी चालेल, पण वाचन चालू ठेव. त्याप्रमाणे मी वाचन चालू केले आणि काय आश्चर्य, माझा त्रास 2-3 महिन्यातच कमी होऊ लागला. मी एका वर्षातच पूर्णपणे बरा झालो. माझ्यात प्रचंड आत्मविश्वास निर्माण झाला. तेव्हापासून आजतागायत मी रोज श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण करत आहे. जणू मला गोडीच लागली आहे. केवढा मोठा चमत्कार आहे हा. महाराजांनी कसे ओळखले की मी खूप मोठ्या संकटात आहे आणि त्यांनी माझ्या मोठ्या बहिणीला नाशिकहून अगदी अचानकपणे मला काही न कळवता कसे पाठवले? तिचा उपदेश ऐकून नव्हे, श्री गजानन महाराजांचा उपदेश ऐकून मी वाचनात गुंतलो. आता माझ्या व माझ्या कुटुंबाचे सर्व काही सुरळीत चालू आहे. असे आपले श्री गजानन महाराज आपल्या भक्तांना संकटातून सही सलामत बाजूला करून सुखी ठेवतात. माझे श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण नित्यनेमाने चालू असते. मी सतत महाराजांचे नामस्मरण करीत असतो. काही अडचण आल्यावर महाराजांशी बोलतो. एकतर महाराज आपल्या भक्तांवर संकटे अडचणी येऊ देत नाहीत आणि आल्यास तर त्याची तीव्रता कमी करतात किंवा त्या सोडवण्याचे मार्ग आपोआप निर्माण करतात. अचानक काही व्यक्ती आपल्या मदतीला येतात आणि आपल्याला त्या अडचणीतून मार्ग मिळतो. याची प्रचिती सर्व भक्तांना नेहमीच येते. महाराजांचे कृपा अनुभव आठवले की आपोआपच डोळे भरून येतात. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन, गण गण गणात बोते. ज्या ज्या स्थळी हे मन जाई माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ज्या ठिकाणी, तिथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. श्री समर्थ सद्गुरू गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते. भाविकांनो, हे अनुभव ऐकत असताना तुम्हालाही तुमचा अनुभव एखादा आठवत असेल तर आपल्या चॅनलवर शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये
गण गण गणात बोते टाईप करा. धन्यवाद.